महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या महिला चालकास शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना दौंड तालुक्यातील चौफुला येथे घडली आहे. रेश्मा टुबे असे महिला चालकाचे नाव आहे. त्यानंतर टुबे यांनी लगेचच यवत पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत फिर्याद नोंदवली. दिलेल्या तक्रारीवरून तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीस मे रोजी सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास केडगाव चौफुला येथे वाहतूक कोंडी झाली असल्याने राज्य परिवहन महामंडळाची बस ही सुपा बाजूच्या दिशेने वळण्यासाठी निघाली होती. त्यावेळी अचानक एका रिक्षा चालकाने एस टी बससमोर त्याची रिक्षा थांबवली. तेव्हा बस चालकाने त्या रिक्षा चालकास रिक्षा बाजूला घेण्यास सांगितले. त्याच दरम्यान दुसऱ्या रिक्षातून दोन अनोळखी व्यक्ती आले व त्यांनी शिवीगाळ करत तसेच हातवारे करत मारहाण केली असल्याची फिर्याद टुबे यांनी दिली आहे. या फिर्यादीवरून तिघांच्या विरोधात यवत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक रणदिवे हे करत आहेत. तसेच या घटनेचा आता सर्व स्तरावरून निषेध केला जात आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्याचे ग्राहक पंचायत प्रांताध्यक्ष धैर्यशील गायकवाड यांनी देखील या घटनेबद्दल काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
मी धनंजय गायकवाड, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचं सेवा कार्य करतो. आज आत्ता <clears throat> संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारामध्ये मी वाईवरून परतीच्या प्रवासात माझ्या गावाकडे येत होतो. केव केडगाव चौफुला म्हणजे जो पुण्यावरून सोलापूरला जातो त्या केडगाव चौफुल्यावर खूप मोठी वाहतुकीची कोंडी झालेली होती. आम्ही काही चार पाच सहकाऱ्यांसह तिथं त्या ठिकाणी थांबणार होतो चहा प्यायला, पण तर त्या अगोदरच खूप मोठी कोंडी तिथं दिसली आणि काही वाद चाललेला तिथं दिसत होता. आम्ही उतरून तिथे गेलो आणि पाहत होतो तर एस टी चालक ह्या महिला होत्या आणि काही रिक्षावाले <clears throat> मोठ्या प्रमाणावर त्यांच्याशी शिवीगाळ करत होते. अर्वाच्य भाषेत शिवीगाळ, त्याचबरोबर अश्लील वर्तन त्या महिला चालक आणि वाहकांबरोबर करत होते. आम्ही त्या ठिकाणी जाऊन हे सगळं थांबवण्याचा आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठीचा प्रयत्न करत होतो, परंतु एवढ्यामध्ये त्या रिक्षा चालकाने खूप मोठी गर्दी जमते असं पाहिल्यावर आणि लोक आता आपल्याला काहीतरी हे करतील, याच्यापासून परावृत्त करतील किंवा चोप पण देतील असं त्याच्या लक्षात आल्यावर त्यांनी जे रिक्षा त्या गर्दीतनं इतक्या जोरात चालू केली की चार पाच नागरिक, त्याच्यामध्ये मी पण होतो, रस्त्यावर पडलो अक्षरशः त्या महिला वाहकांच्या पायावरून आणि चालकांच्याही पायावरून ती रिक्षा गेली, त्यांना दुखापत झाली. सगळ्यात खेदाची बाब ही आहे की मी स्वतः एकशे बारा नंबरला फोन लावला तात्काळ मदतीसाठी. अर्धा तास पाऊण ताससुद्धा त्या परिसरामध्ये पोलीस मदत मिळू शकली नाही. हाकेच्या अंतरावर महामार्गाचं पोलीस केंद्र आहे, तिथलेही कोणी यासाठी आले नाहीत. आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट ही की त्या महिलेला सुद्धा जबर मार लागला. ज्या शासकीय कामामध्ये आपल्या सगळ्यांना हवा आहे महिलांचा सहभाग, त्यांना पोटाला त्याचबरोबर पायावरती सुद्धा ते चा रिक्षाचं चाक गेल्यामुळं त्या जखमी झाल्या. आम्ही त्यांना पाणी वगैरे आणून दिलं, परंतु बघ्यांची गर्दी मात्र खूप मोठी होती. सहकार्याची भावना इतर लोकांमध्ये ती जागृत दिसली नाही आणि विशेषतः प्रशासनाचा किंवा वाहतूक कोंडीचा जो सगळा खेळ खंडोबा चालला आहे, तर बाकीच्या विषयामध्ये लक्ष देताना असं वाटतं की प्रशासनाने या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. जे <clears throat> रिक्षा चालक भांडण वाद करत होते आणि त्या एका रिक्षा चालकाने त्या महिलेच्या मुस्कटामध्ये सुद्धा मारली, इतकं ते विदारक दृश्य होतं. आम्ही जर तिथे लक्ष घातलं नसतं माझ्या सहकाऱ्यांनी तर त्या महिलेला खरंच खूप मोठ्या गंभीर प्रसंगाला सामोरं जावं लागलं असतं. आमच्या माता भगिनी अशा पद्धतीने जर असुरक्षित असतील तर ही फार मोठी चिंतेची बाब आहे. जे रिक्षा चालकांची मुजोरी त्या चौकामध्ये आहे ते सगळे दारू पिलेले होते, ते आमच्याही अंगावर आले होते आणि एस टी फोडून टाकू, जाळून टाकू अशी भाषा ते करत होते. अर्वाच्य भाषा, अश्लील हावभाव, असं हे सगळं विदारक चित्र सहा वाजल्याच्या दरम्यान त्या ठिकाणी होतं. पोलीस मदत मदतीची अपेक्षा करूनही खूप निराशाजनक वाटलं. आम्ही सगळे नागरिक म्हणून, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे आमचे कार्यकर्ते म्हणून आमची एक अशी मागणी आहे आणि आम्ही आमचं मत व्यक्त करतो की यामध्ये असलेल्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा केली जावी आणि असं पुन्हा महिलांच्या अंगावर जाणं आणि असं वर्तन करणं या पुढील काळात कोणी करायला धजावणार नाही, इतकी कठोर शिक्षा केली जावी अशी यामध्ये आमची मागणी आहे. धन्यवाद.